हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या सगळ्याच आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसातून हा डेली रुटीनचा ब्लॉग येतोय. आता बरेच दिवस झाला असं कंटिन्यू ब्लॉग येत नव्हते. तर आज सकाळचं संध्याकाळचं जसं मला टाईम भेटेल तसं मी शूट करून ठेवलं आहे. आज ना खूप दिवसातून गाजराचा हलवा बनवला आहे. तर आता गाजरं बाजारात येऊन पण भरपूर दिवस झालं, पण करायचा करायचा म्हणून तो राहून गेलता. तर आज आवर्जून सकाळी स्वयंपाक झाल्या झाल्या अगोदर हलवा बनवलेला होता. आता संध्याकाळच्या साडेपाच वाजलेल्या होत्या आणि मुलं शाळेतून आल्यानंतर अशी थंडी फार आता दोन दिवस मागच्या दोन दिवसात जरा कमी झालती, पण आता परत वाढली. त्यामुळे शाळेतून आले की परत ही अशी ब्लँकेटमध्ये बसतात. दिवसभर म्हणजे बाहेर जोपर्यंत आपण आहे किंवा कामात आहे तोपर्यंत एवढं काय वाटत नाही, पण असं निवांत बसलं तर ना फार थंडी जाणवते. आणि आता स्वयंपाकात संध्याकाळी आज जास्त काय करायचं नव्हतं, एक दोन भाकरी करायच्या होत्या, भात लावायचा. आम्ही दोघं पण बाहेर आमंत्रण होतं तर तिथे जेवून आलेलो. तर भाजी आ, भाजी केलेली. आणि आता थोडे संक्रांत जवळ आले, थोडी आता किचनची साफसफाईला पण सुरुवात करायची. आता जाळ्या वगैरे ते आठ दहा दिवसातून काढाव्याच लागतात, पण बाकीचं जरा ट्रॉल्याचंही आता बरेच दिवस झालं क्लीन केलं नव्हतं. वरच्यावर आपण साफ करतो, पण थोडंसं जरा व्यवस्थित असं किचन आवरलेलं असलं की मग घरात सणवार असलं की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि ते सणासारखं वाटतं जरासं. पूर्वीची लोकं सण आला की म्हणजे सारवायचं ते असायचं, पण आपण साफसफाई तर केली पाहिजे. आणि किचन स्वच्छ असेल तर मग आपल्याला कोणतं म्हणजे कोणताही असा सण असू द्या त्यावेळी आपल्याला बरं वाटतं. तर उद्या म्हटलं थोडीशी साफसफाई करूया, जेवढं होतं तर किचनला वरच्यावर करायची झाले तर एका दिवसात होते, पण थोडंसं डीप क्ला करायचं म्हटलं तर मग दोन दिवस तरी जातात. जाळ्या सगळ्याच घरातल्या काढायच्या होत्या. जाळ्या काढून झाडून प पुसायचं तर आपलं नेहमीच राहतं वरच्यावरचं, पण थोडंसं एक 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 कोपरा असा थोडासा क्लीन केला की मग होऊन जातं. नंतर भाकरी करून घेतली आणि भाजी भांडी आहेत ती आता तवा गरम होता, पण अशी भांडी ना आमची वरच्यावर सारखी चालू राहतात, त्यामुळे सिंकमध्ये अशी कधी जास्तीची भांडी साठवून ठेवलेत असं कधीच होत नाही. जशी भांडी आहेत तसं सारखं म्हणजे चालूच राहतं ते, त्यामुळे मी असं भांड्याची जाळी आहे ती बदलली, कारण किचन कटा ओला राहून राहून ना त्यावरती पांढरे क्षाराचे डाग जमा होत होते सतत पाण्याचा वापर होत असल्यामुळं. आता ह्या जाळीतून ना सगळीकडे पाणी पसरत नाही, थोडंसं पुढं येतं तेवढंच सारलं की निघून जातं. तर आज आई आलेली, तर तिनं आता परवा पण मी गेलेली त्यावेळी पण दिलेली अंडी, पण अजून पण तिनं येताना ती आली कोण आली की गेली की घेऊन येतात, त्यामुळे बऱ्यापैकी तिकडचीच अंडी असतात आमच्या घरात. तर ती पण धुवून ठेवून दिली. आणि स्वयंपाक लवकर असल्यामुळे ना संध्याकाळची कामं लवकर होतात, कारण संध्याकाळ तसंच चार वाजल्यापासूनच किचनमध्ये असते, त्यामुळं संध्याकाळी साडेसात आठपर्यंत आमचं सगळं किचन आवरून होतं. सगळ्यांचीच जेवणं लवकर असतात. ओम आमचा कधी तर पाठीमागं राहतो. आता गॅस पण काय जास्त खराब नव्हता, त्यामुळे पुसूनच घेतलाय. स्वयंपाक केल्यानंतर जोपर्यंत म्हणजे आपण किचन कटा आवरत नाही ना तोपर्यंत काम झालंय असं वाटत नाही, आपलं भरपूर काम राहिलंय असं वाटतं. किचन आवरून भांडी घासली की मग असं वाटतं सगळीच कामं झालीत. किचन स्वच्छ असलं की मग बरं वाटतं आणि रिलॅक्स वाटतं थोडं. अजून जी काय राहिलेली भांडी होती तर ती पण धुवून टाकली. आणि दूध आता विकतचं असतं, त्यामुळं आज चहा खूप वेळा झाला, त्यामुळं दूध संपलेलं, म्हणजे कधी दीड लिटर एक लिटर जसं लागेल तसं घेतो.
बारीक केलं तेवढं सगळं त्यातच घातलं.
तर आज परत संध्याकाळी अर्धा लिटर अजून आणलं होतं, तर ते पण मग गरम करायला ठेवून दिलं.
ओमला किती दिला? काल नाही आली, ते अजून नाही जेवला. नो नो जे ती रोज कुठे लवकर जेवते. तिनं आत्ताच दिले ते. बरं झाले. पोरं आणली नाही, पोरं आणली नाही.
आणि आता सात वाजलेले आहेत, अंधार पडलाय. मात्र ह्या थंडीचा फार वैताग आलाय. मध्ये वाटलं बरं झालं कमी झाले, पण अजून ती परत सुरू झाली.
ओ माझ ब्लँकेट सोडत नाही.
संध्याकाळची कामं लवकर आवरल्यानंतर थोडंसं निवांत वाटतं मग ह्या वेळेला. तर काम आवरल्यानंतर परत मी व्हिडिओ एडिटिंगला घेते, मग संध्याकाळी कधी अपलोड करायचा असतो तो. आणि आता तूप पण संपत आलेलं आहे, तर दुसरं तूप करायचं होतं. तर ही गाजरं सगळी साल काढून त्याची खिसून घेतलेले. शक्यतो मी खिसूनच घेऊन हलवा बनवते, आपण काय रोज रोज हलवा बनव बनवत नाही, त्यामुळं आणि खिसायला काय इतका जास्त फार वेळ जात नाही.
कढईमध्ये तूप टाकलं. आता तुपामध्येच डायरेक्ट ड्रायफ्रूट टाकले असले तरी चालतं, पण मी आता वरून टाकलेले, कट केलेली नव्हती, त्यामुळं तूप गरम झालं की सगळं गाजर एक खिसलेलं आहे तेवढे यामध्ये टाकून घ्यायचं आणि गाजर थोडंसं तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आता साखर, आता तुम्हाला किती गोड हवा आहे त्यानुसार साखर टाकून घ्यायची. आणि साखरेला ना पाणी भरपूर सुटतं, तर त्याच पाण्यामध्ये हे गाजर आहे ते आपल्याला म्हणजे परतून घ्यायचं व्यवस्थित. साखरेचं सुटलेलं पाणी आहे ना ते आटवून घ्यायचं आणि मगच दूध टाकायचं. आता तुम्ही दूध आणि साखर एकसोबत टाकलं ना खूप वेळ जातो ह्याला आटायला, शिजायला भरपूर टाईम जातो. त्यामुळे साखर टाकून ना तो साखर आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये दूध टाकायचं. आता साई सकट हे दूध टाकलेलं आहे मी, अर्धा लिटर असेल दूध मला वाटतंय. आणि तापून तापून ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता माझ्याकडे काही खवा नाही, खवा नसेल ना दुधाचं प्रमाण वाढवायचं थोडंसं आणि ते थोडंसं तापवायचं थोडा वेळ जास्त, म्हणजे उकळून घ्यायचं किंवा ह्याच्यात जरी टाकून शिजवलं तरी चालतं. आणि साई सकट दूध टाकायचं, त्यामुळे पण गाजर ह्याला हलव्याला छान चव येते. जर आपल्याकडे खवा नसेल तर, खवा असेल तर तुम्ही टाकू शकता. जर पेढे घरात असतील तर ते सुद्धा दोन चार पेढे तुम्ही टाकले ना तरीसुद्धा टेस्ट छान येते. नसेल तर मग थोडंसं साई आणि दूध टाकलं तरीसुद्धा हलवा छान झालेला होता. आता दूध विकतचं असेल त्यावेळी थोडासा वापर कमी असतो, ज्यावेळी घरचं असतं त्यावेळी जास्त प्रमाणात टाकतो, त्यांनासुद्धा ना हलवा मस्त होतो. आणि आज हे तूप करायला काढले, पहिलं सगळंच तूप ह्यावेळी संपले संपलेलंच होतं, थोडंसंच राहिलेलं. तुपाचा वापर म्हणजे मुलांना जे काय हवं असतं ते बऱ्यापैकी तुपात बनवते, त्यामुळं तूप संपतं, लवकर संपतं ते. तर हलवा करत करत इथं ना त्याच्यावरती झाकण ठेवून तो शिजवून घेतला थोडा वेळ, मोठा गॅस कधी मीडियम गॅस असं करून, आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे लोणी सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि लोणी येतं पटकन, थंडीच्या दिवसात काय जास्त वेळ लागत नाही. आणि हे ना दोन चार वेळा धुवून घेतलं. आता एक दहा दिवसाची पंधरा दिवसाची मला वाटतं दहा बारा दिवसाची तरी साई असेल. आता दूध घरचं असतं त्यावेळी आम्ही सारखं बनवतो तूप, पण ज्यावेळी नसतं त्यावेळी मग असं लेट होतं थोडंसं, म्हणजे तेवढी साई नसते. आणि हलवा पण शिजून तयार झालेला होता. आता हलव्यामध्ये ना शिजल्यानंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. मीठ टाकल्याशिवाय त्या हलव्याला म्हणजे तशी चव लागत नाही, न कळत अगदी थोडंसं चिमटभर म्हटलं तरी चालेल तेवढंच मीठ टाकायचं आहे. आणि वेलची सुंठ पावडर नंतर मी ॲड केलेली. गॅस बंद करायच्या वेळी आपल्याला हे टाकून घ्यायचं.
पटकन होतो हलवा करायला, जास्त वेळ लागत नाही. गाजर खिसून घेतली की खिसायलाच टाईम जातो. बाकी आपलं स्वयंपाकाचं इतर कामं चालू आहेत ती कामं करत करत आपण हे केलं तरी होऊन जातं. आता मुलांचं भरपूर दिवस चालू होतं हलवा केला नाही केला नाही. आता एकदा केला ना ते आठवड्यातून एकदा तरी परत त्यांची ती फरमाईश असते. तर छान असा दाणेदार गाजराचा हलवा तयार होता. तर इथं तूप पण कडत आलेलं. तर यामध्ये आता तुळशीची पानं टाकायसाठी मग जी खाली तुळशी लावलेल्या आहे आलेल्या आहेत तर त्याचीच पानं मग तोडतो. वरच्या तुळशीची शक्यतो नाही तोडत कधी. यात खाऊचं पान पण टाकतात कोण कोण, कोणाला आवडत असेल तर वेलची लवंगसुद्धा काही जण टाकतात, प्रत्येकाच्या आवडीनुसार. मी नुसतं फक्त तुळशीचं पान, कधी तर खाऊचं पान टाकते. तूप कडत आल्यानंतर ही पानं टाकायची आणि आता थंड झाल्यानंतर गाळून भरायचं. आणि थोडंसं थंड झालं ना अगदी रवाळ असं तूप होतं. मला वाटतं आठ दहा दिवसाला अर्धा कली किलो तरी तूप लागतं घरात. तर सगळं संपलेलं, तर आज एवढं तूप निघालेलं होतं. नंतर हा असा होता आजचा दिवस. कपड्याच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या. नंतर व राहिलेली वरची कामं आवरायची असतात. सकाळचं खालचं परत किचन वगैरे आवरून तशी दिवसभरात भरपूर कामं असतात, पण प्रत्येक काम जर आपण शूट करत बसलं तर मग फार वेळ जातो. त्यामुळं थोडंसंच अगदी जेमतेम थोड्याफार गोष्टी तुमच्या जो सोबत शेअर करते. श्री स्वामी समर्थ.